अवघ्या 4 ते 5 महिन्यांवर आलेली लोकसभेची निवडणूक महाराष्ट्राच्या राजकारणाच्या दृष्टीने सर्वार्थाने महत्त्वाची ठरणार आहे. त्यातही पक्षांमध्ये उभी फूट पडलेल्या ठाकरे गट आणि शरद पवार गट यांच्यासाठी त्यांच्या राजकीय अस्तित्वाच्या दृष्टीने ही निवडणूक आणखीनच निर्णायक ठरणार आहे. त्यामुळेच या दोन्ही गटांकडून लोकसभा निवडणुकीसाठी जोरदार मोर्चे बांधणी सुरू आहे. त्यात शरद पवारांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अधिक नियोजनबद्धरित्या त्या निवडणुकीसाठी रणनीती आखत आहे. या निवडणुकीत एकीकडे भाजपा, शिंदे गट आणि अजित पवार गट यांची महायुती आणि दुसरीकडे काँग्रेस, शरद पवार गट आणि ठाकरे गट यांची महाविकास आघाडी यांच्यात धुरळा उडणार आहे. त्यात लोकसभेच्या काही मतदारसंघांसाठी महाविकास आघाडीमध्ये जोरदार रस्सीखेच सुरू आहे. तर शरद पवार यांच्याकडून लोकसभेसाठी काही नावांची चाचपणी करून उमेदवारांची निश्चितीही जवळपास झाली आहे. पण शरद पवार गटाकडून आगामी लोकसभेसाठी खासदारकीचे उमेदवार नेमके कोण असतील हेच आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी सचिन आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. सध्या महाराष्ट्रातील महाविकास आघाडीमधील जागा वाटपाची समीकरणं पाहता किमान 12 ते कमाल 16 जागा शरद पवार गटाला मिळू शकतात असं मानलं जात आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसने 4 जागा जिंकल्या होत्या, तर अपक्ष नवनीत राणा या राष्ट्रवादीच्या पाठिंब्यावर निवडून आल्या होत्या. पण पुढे राणा यांनी भाजपला पाठिंबा देत राष्ट्रवादी काँग्रेसची साथ सोडली, तर सुनील तटकरे हे अजित पवार गटात गेले आहेत. आता बारामतीमधून सुप्रिया सुळे, साताऱ्यातून श्रीनिवास पाटील आणि शिरूरमधून अमोल कोल्हे हे खासदार शरद पवार गटासोबत आहेत. पक्षात पडलेली फूट आणि महायुतीमुळे बदललेली पारंपरिक जागांची समीकरणं यामुळे यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाकडून कुणाला संधी दिली जाते हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. पण सध्या घडत असलेल्या घडामोडींमधून लोकसभा निवडणुकीसाठी पुढील उमेदवारांची नावं जवळपास निश्चित असल्याची माहिती समोर येत आहे. यामधील पहिलं नाव आहे ते बारामतीच्या विद्यमान खासदार सुप्रिया सुळे यांचं. शरद पवार यांच्या कन्या सुप्रिया सुळे यांनी बारामतीमधून सलग 3 वेळा विजय मिळवलेला आहे. त्यात मागच्या 2 लोकसभा निवडणुकांमध्ये भाजपाकडून उभं करण्यात आलेलं आव्हान मोडून त्यांनी बाजी मारलेली आहे. मात्र यावेळी सुप्रिया सुळेंसमोर त्यांच्याच कुटुंबातून आव्हान उभे केले जाण्याची शक्यता आहे. महायुतीमध्ये ही जागा अजित पवार गटाकडे जाणार हे जवळपास निश्चित आहे. तसेच इथून अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या निवडणूक लढवतील अशी जोरदार चर्चा आहे. त्यामुळे यावेळी या मतदारसंघात सुप्रिया सुळे यांना कडव्या आव्हानाचा सामना करावा लागू शकतो. शरद पवार गटाकडून लोकसभेसाठीचे दुसरे उमेदवार असतील ते म्हणजे अमोल कोल्हे. शिरूर मतदारसंघातील खासदार असलेल्या अमोल कोल्हे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीनंतर आपल्या भूमिकेबाबत सस्पेन्स ठेवला असला तरी एकंदरीत परिस्थिती पाहता ते शरद पवार गटासोबतच राहण्याची शक्यता अधिक असून त्यांना शरद पवार गटाकडून उमेदवारी मिळणार हेही निश्चित आहे. मात्र शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीमुळे त्यांच्या समोरील आव्हान वाढण्याची शक्यता आहे. महायुतीमध्येही या मतदारसंघासाठी रस्सीखेच सुरू आहे. त्यात कोण बाजी मारतो त्यावर कोल्हेंचा प्रतिस्पर्धी ठरणार आहे. महायुतीकडून शिवाजीराव आढळराव पाटील, विलास लांडे, महेश लांडगे या रेसमध्ये आहेत. शरद पवार गटाकडून आगामी लोकसभा निवडणुकीसाठी निश्चित असलेले तिसरे उमेदवार म्हणजे श्रीनिवास पाटील.
वय हा एक फॅक्टर वगळता सगळ्या बाबी खरं तर पाटलांच्या बाजूने आहेत. 2019मध्ये सातारा मतदारसंघात झालेल्या पोटनिवडणुकीत त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस सोडून भाजपमध्ये गेलेल्या छत्रपती उदयनराजे भोसले यांचा पराभव केला होता. शरद पवार यांच्यासोबतच्या पाटलांच्या मैत्रीचाही राजकीय वर्तुळात आवर्जून उल्लेख केला जातो. तसेच पक्षात फूट पडली असली तर या मतदारसंघात शरद पवार यांचा बऱ्यापैकी प्रभाव असून पवार गटाचं वर्चस्वही लक्षणीय स्वरूपाचं आहे. त्यामुळे पवार गटाच्या उमेदवारासाठी ही जागा तुलनेने सोपी असेल असं मानण्यात येत आहे. पण छत्रपती उदयनराजे यांचा या मतदारसंघातील प्रभाव कदापि दुर्लक्षित करता येणार नाही. 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा जळगावमधील रावेर मतदारसंघासाठी आग्रही असणार आहे. या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसकडून एकनाथ खडसे यांना उमेदवारी दिली जाण्याची दाट शक्यता आहे. एकनाथ खडसेंचा अनुभव आणि महाविकास आघाडीची ताकद असं समीकरण येथे साधलं जाण्याची शक्यता आहे. या मतदारसंघात सध्या भाजपच्या रक्षा खडसे या विद्यमान खासदार आहेत. मात्र पक्षांतर्गत वादानंतर एकनाथ खडसे हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेल्याने ही बाब पवार गटाच्या पथ्यावर पडणार आहे. तसेच सलग 2 वेळा जिंकणाऱ्या रक्षा खडसे यांना भाजपने पुन्हा संधी दिल्यास येथे सासरा विरुद्ध सून यांच्यात मुकाबला रंगण्याची दाट शक्यता आहे. महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये शरद पवार गटाकडून अहमदनगर मतदारसंघ आपल्या ताब्यात ठेवला जाणार हेही जवळपास निश्चित आहे. येथील विद्यमान खासदार सुजय विखे पाटील यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसकडून निलेश लंके लढणार हे निश्चित होते. विखे आणि लंकेमध्ये राजकीय मतभेदही तीव्र आहेत. मात्र राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर निलेश लंके अजित पवार गटात गेल्यानं चित्र बदललं आहे. पण शरद पवार गटाकडून जेव्हा येथील संभाव्य उमेदवारांची चाचपणी झाली तेव्हा निलेश लंकेंच्या नावाची ही चर्चा झाली. त्यामुळे जर अजित पवार गटात राहून लोकसभेची उमेदवारी मिळणार नसेल तर माघारी परतून शरद पवार गटाकडून लोकसभा लढवली पाहिजे असं लंकेंच्या समर्थकांचं मत आहे. अशा परिस्थितीत लोकसभेला सुजय विखेंविरोधात निलेश लंके हे शरद पवार गटाकडून उमेदवार म्हणून लढल्यास आश्चर्य वाटायला नको. शरद पवार गटाकडून उमेदवारी निश्चित झाली असा सहावा लोकसभा मतदारसंघ म्हणजे बीड. बीडमधून शरद पवार गटाकडून बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांना लोकसभेच्या मैदानात उतरवण्याची खेळी खेळली जाऊ शकते. राष्ट्रवादीतील फुटीनंतरही संदीप क्षीरसागर हे शरद पवार यांच्या सोबत राहिले आहेत. त्यामुळे पक्षाकडून त्यांना उमेदवारी देऊन मोठा डाव खेळला जाऊ शकतो. मात्र धनंजय मुंडेंसह राष्ट्रवादीचे आणखी 2 आमदार अजित पवार गटात गेल्याने इथे महायुती भक्कम झालेली आहे. तसेच महायुतीकडून भाजपतर्फे इथे पंकजा मुंडे लोकसभेच्या रिंगणात उतरण्याची शक्यता असल्याने इथली लढत शरद पवार गटासाठी कठीण जाण्याची शक्यता आहे. शरद पवार गटाकडून उमेदवारी निश्चित असलेला सातवा मतदारसंघ म्हणजे जळगाव. या मतदारसंघात भाजपचे उन्मेष पाटील हे विद्यमान खासदार आहेत.
उन्मेष पाटील यांनी 2019च्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या गुलाबराव देवकर यांचा 4,11,000 मतांनी पराभव केला होता. मात्र राष्ट्रवादीतील फुटीनंतर अनुभवी चेहरा म्हणून गुलाबराव देवकर यांनाच शरद पवार गटाकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता अधिक आहे. या मतदारसंघातील सहाही विद्यमान आमदार हे महायुतीचे असल्याने इथेही शरद पवार गटासमोर कठीण आव्हान असणार आहे. आता मतदारसंघाची निश्चिती करताना महाविकास आघाडीमध्ये काही मतदारसंघांची अदलाबदली होऊ शकते. यामध्ये ठाणे जिल्ह्यातील भिवंडी मतदारसंघावर दावा ठोकण्याची तयारी शरद पवार गटाकडून करण्यात आली आहे. या मतदारसंघात मागच्या दोन निवडणुकांमध्ये भाजपचे कपिल पाटील हे विजयी झाले आहेत. आता या मतदारसंघात सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांना उमेदवारी देण्याची तयारी शरद पवार गटाकडून करण्यात आली आहे. बाळ्यामामा हे सध्या शिंदे गटात आहेत, पण ते लोकसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. त्यामुळे त्यांना आपल्या गोटात खेचून इथून उमेदवारी देण्याचं शरद पवार गटाने जवळपास निश्चित केल्याच्याच बातम्या येत आहेत. महाविकास आघाडीतील मित्रपक्षाकडून शरद पवार गटाला मिळू शकेल असा आणखी एक मतदारसंघ म्हणजे kalyan लोकसभा मतदारसंघ. शरद पवार गट रायगड लोकसभा मतदारसंघाच्या बदल्यात हा मतदारसंघ ठाकरे गटाकडून मागून घेऊ शकतो. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र श्रीकांत शिंदे हे येथील विद्यमान खासदार आहेत. त्यांना कडवं आव्हान देण्यासाठी महाविकास आघाडीकडे एक चेहरा आहे, तो म्हणजे आमदार जितेंद्र आव्हाड. आव्हाड प्रतिनिधित्व करत असलेला कळवा मुंब्रा विधानसभा मतदारसंघ याच लोकसभेमध्ये येतो. त्यामुळे येथून जितेंद्र आव्हाड यांना उमेदवारी दिली जाण्याची दाट शक्यता आहे असं समजत आहे. महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये शरद पवार गटाच्या ताब्यात असलेला आणखी एक मतदारसंघ म्हणजे दिंडोरी. केंद्रीय मंत्री भारती पवार या इथल्या विद्यमान खासदार आहेत. भाजपाचा बालेकिल्ला असलेल्या या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसकडून नेहमीच कडवं आव्हान दिलं गेलं आहे. मात्र राष्ट्रवादीतील फुटीनंतर येथे शरद पवार गटाची बाजू काहीशी कमकुवत झाली आहे. तरी येथून जिद्दीने निवडणूक लढवण्याचा निर्धार शरद पवार यांनी केला असून शरद पवार गटाकडून दिंडोरीचे तालुका प्रमुख भास्कर भगरे हे लोकसभेचे उमेदवार असण्याची दाट शक्यता आहे. शरद पवार गटाकडून उमेदवारी निश्चित झालेला 11वा मतदारसंघ म्हणजे बुलढाणा. येथून सध्या ज्येष्ठ नेते राजेंद्र शिंगणे यांना उमेदवारी मिळू शकते. या मतदारसंघात सध्या प्रतापराव जाधव हे विद्यमान खासदार असून ते सध्या शिंदे गटामध्ये आहेत. गेल्या लोकसभा निवडणुकीतही शिंगणे यांनी जाधव यांना आव्हान दिलं होतं, मात्र त्यावेळी त्यांचा पराभव झाला होता. याशिवाय महायुतीच्या जागा वाटपामध्ये माढा, कोल्हापूर, भंडारा गोंदिया, अमरावती हे मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला येऊ शकतात. मात्र तिथे अद्याप उमेदवारांच्या नावांबाबत स्पष्टता आलेली नाहीये. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, यापैकी किती जणांना जागा वाटपात संधी मिळू शकते, तसेच किती जण निवडून येऊ शकतात? या व्यतिरिक्त शरद पवार गटाकडून लोकसभेचे पुढील खासदारकीचे उमेदवार अजून कोण असू शकतात? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.